Varandh Ghat रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला असला तरी या मार्गावरून एसटी वगळता सर्वच छोट्या मोठ्या वाहनांची वाहतूक ही सुरूच आहे. गेल्या 5 ते 6 वर्षांपासून हा घाट रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी बंद ठेवण्यात येतो. आतापर्यंत कोट्यवधी रुपये खर्चून सुद्धा हा रस्ता वाहतुकीसाठी सुस्थितीत झालेला नाहीये. हा मार्ग बंद असल्यानं प्रवाशांना मोठा वळसा घालून ताम्हिणी मार्गे ये-जा करावी लागते. तेव्हा हा वळसा टाळण्यासाठी प्रवासी अत्यंत धोकादायक स्थितीत या मार्गावरून प्रवास करताना दिसतात. वरंध घाटातली ही धोकादायक दृश्य आहेत. धोकादायकरित्या हा प्रवाशांचा अशा प्रकारे प्रवास सुरू आहे आणि काय नेमकी परिस्थिती आहे आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा सर्वात जुना आणि अत्यंत जवळचा मार्ग म्हणजे Varand Ghat. मात्र गेली 5 ते 6 वर्ष सातत्यानं हा मार्ग वेगवेगळ्या कारणांनी बंद केला जातोय. आता आपण वरंध घाटामध्येच आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय अतिशय अवघड असा हा घाट आहे आणि त्यामुळे या घाटामध्ये सातत्याने दरडी कोसळण्याच्या घटना घडत असतात. त्यामुळे या घाटाची दुरुस्ती करण्याची आणि डागडुजी करण्याचा निर्णय शासनाने घेतला. वेगवेगळ्या कामांसाठी हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला जातो. कधी संरक्षक भिंत बांधण्यासाठी तर कधी नाले काढण्यासाठी हा रस्ता बंद केला जातो. मात्र गेल्या 5 वर्षापासून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद राहत असल्याने इथल्या नागरिकांच्या व्यवसायावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने हा घाट रस्ता आता बंद ठेवण्यात आला असला तरी अनेक प्रवासी जे आहेत ते जीव धोक्यात घालून या मार्गावरून प्रवास करत असतात. आता हा मार्ग नियमित आणि सुरक्षित वाहतुकीसाठी कधी सुरू होणार असा प्रश्न इथल्या प्रवाशांनी उपस्थित केलेला आहे. प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.
Zee 24 taas.